पाच वर्षाच्या ध्रुव बाळाने सहा महिन्यामध्ये देवाचा साक्षात्कार करून घेतला. भक्त प्रल्हाद दैत्याच्या घरी जन्माला आले होते, परंतु माझ्या ईश्वराने त्यांच्यावर प्रत्यक्ष कृपा केली. मग विचार करा, देव किती करुणावान असेल. भाव का भूखा हूँ मैं, बस भाव ही एक सार है. भाव से मुझको भजे तू, उसका बेड़ा पार है. अन्न धन और वस्त्र भूषण कुछ न मुझको चाहिए, आप हो जाए मेरा बस पूर्ण यह सत्कार है. भाव बिना सब कुछ भी दे तो मैं कभी लेता नहीं, भाव से एक टेरही करती मुझे लाचार है. जो भी मुझ में भाव रख कर आते हैं मेरी शरण, मेरे और उसके हृदय का एक रहता तार है, एक रहता तार है, एक रहता तार है. सज्जन हो, आपल्याला माहीत असेलच की संत नामदेव महाराजांची विठ्ठलाविषयी असलेली भक्ती कोणाकोणाला माहीत आहे? हात वर करा. कोणालाच नाही माहीत? तर त्यातील एक दृष्टांत आपण बघूया. संत नामदेव महाराज अगदी छोटे होते. त्यांच्या आई वडिलांनी त्यांच्यावर फार सुंदर संस्कार टाकले होते. ते निरंतर विठ्ठलाची भक्ती करायचे. नामदेव महाराजांचे वडील एकदा बाजारात जात असताना ते नामदेव महाराजांना हाका मारतात, अरे नामदेवा, कोठे आहे रे तू? मला निघायचे बाजाराला. नामदेव महाराज म्हणाले, हो हो बाबा आलोय, तुम्ही बोलावले मला. हो हो बाळा बस, आम्ही निघतोय बाजाराला. आम्ही नसताना देवाचं नैवेद्य दाखवलं गेलं नाही असं होता कामा नये. आधी देवाचं जेवण मग आपलं. नामदेव महाराज म्हणाले, हो हो बाबा, तुम्ही काहीही काळजी करू नका, मी घालेल देवाला जेवून नंतरच मी जेवेल. नामदेव महाराजांचे वडील म्हणाले, बरं बरं बरं, निघतो मग आम्ही. मग नामदेव महाराजांचे वडील विठ्ठलाचं दर्शन घेऊन बाजारामध्ये निघाले. तिकडे नामदेव महाराजांच्या आईने सुंदर असा नैवेद्य बनवला. नामदेव महाराजांनी तो नैवेद्य ताटामध्ये सजवला. तेही मंदिराकडे निघाले. मंदिराजवळ पोहोचल्याबरोबरच नुकताच पुजारी पूजा करून मंदिराच्या बाहेर निघाले होते. त्यांची दृष्टी नामदेव महाराजांवर पडली आणि ते म्हणाले, का रे नामा, आज तिथे कसा काय? नामदेव महाराज म्हणाले, माझे बाबा गेलेत ना कापड विकण्याकरिता, म्हणून विठ्ठलाला नैवेद्य दाखवण्याची जबाबदारी माझ्याकडे आली आहे, म्हणून आलोय. पुजारी म्हणाले, असं होय, माझे काम करशील का? विठ्ठलाला नैवेद्य दाखवल्यानंतर मंदिराचं दार बंद करून देशील. नामदेव महाराज म्हणाले, ओहो, मंदिराचं दार कधी बंद करीत असतात का? पुजारी म्हणाले, अरे.
नामा, हे बघ, आता तू काय करशील? देवाला जेवू घालशील. अरे सकाळची काकड आरती, त्यानंतर अभिषेक, महाअभिषेक, पूजा, ते दमलेलं असेल का? त्यांना विश्रांती नको का? नामदेव महाराज म्हणाले, हो हो गुरुजी, बरोबर आहे तुमचं. मी नैवेद्य दाखवल्यानंतर मंदिराचं दार बंद करून देईल. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. नामदेव महाराज मंदिरच्या आत गेले, देवासमोर नैवेद्य ठेवला आणि मंत्र म्हणाले, नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि. दहा पंधरा मिनिट नाम संकीर्तन करतात, डोळे उघडतात, ताट जशाच्या तसा. अजूनही संपला नाही. अरे विठ्ठला, आज तुला उपवास आहे की काय? पण आज एकादशी नाही ना चतुर्थी आहे, मग आज कसला उपवास? हा, आत्ता मला समजले की तू का जेवत नाहीस. माझे बाबा आलेत नाही ना तुला नैवेद्य दाखवायला, म्हणून तू माझ्यावर बसलेस. अरे विठ्ठला, माझे बाबा गेलेत ना कापड विकण्याकरिता, म्हणून तुला नैवेद्य दाखवण्याची जबाबदारी माझ्याकडे आली आहे, म्हणून आलोय. लवकर जेवून घे बरं. आणखी दहा पंधरा मिनिट डोळे बंद करतात, आणखी उघडतात, ताट जशाच्या तसा. अजूनही संपला नाही. अरे विठ्ठला, माझ्या इथे थांबले आहे रे जेवणासाठी, ती पण उपाशी आहे, मी पण उपाशी आहो. तू जेवल्याशिवाय आम्ही जेवू शकणार नाही रे, तू लवकर जेवून घे बरं. आणखी डोळे बंद करतात, आणखी करतात, ताट जशाच्या तसा. अजूनही संपला नाही. नामदेव महाराज म्हणाले, हे बघ विठ्ठला, पुरेसे झाली हा गंमत, आत्ता तू जेवला नाही तर इथेच डोकं आपटेल. असं बोलता क्षणी भगवान पांडुरंग प्रकट झाले आणि त्यांचं स्वरूप असं होतं, विटेवर उभे करकटावर होते, सुंदरशी तुळशीची माळ घातलेली होती, सुंदर असं पितांबर नेसलेलं होतं, त्यांचं सुंदर असं स्वरूप होतं.